गेल्या तीन चार वर्षापासून मध्ये मधल्या काळात कोविड होता निवडणुका झाल्या नव्हत्या आणि मतदानाची संधी मिळत नव्हती कारण पालिका वगैरे निवडणुका तशाच राहिलेल्या होत्या वाटतं चार साडेचार आमदारकीनंतर साडेचार वर्षानंतर आज मतदानाचा योग आलेला आहे तसा मी बजावलं तसाच अनेक अनेक ठिकाणी लोकांमध्येही उत्साह दिसतो मतदान बजावण्याचा आणि मला वाटतं यावेळेस टक्केवारी वाढलेली दिसेल आपण जर बघितलं अनेक भागामध्ये ई व्ही एम मशीन सकाळपासून बंद झाल्या होत्या त्यामुळे नागरिकांचा एकच गोंधळ होतो कसं आहे आता एवढी मोठी ही प्रॅक्टिस आहे एकशे चाळीस करोड लोकांना मतदानाचा हक्क यांच्यामध्ये जाऊन सगळं हे करायचं आहे ह्या अशा काही गोष्टी होत असतात आणि काही ठिकाणी लोकांची जागरूकता कमी पडते की निवडणूक आयोग सातत्याने कार्यक्रम जाहीर करत असतो ऐनवेळेस जाऊन मतदार याद्यांमध्ये नावं शोधा हो किंवा हे काही कार्यकर्ते पक्षांचे जातात परंतु सर्व पुढे पोचू शकत नाही अशा वेळेस लोकांनी जर मतदानाचा अधिकार बजावायचा असतो त्यांना तर त्या ज थोडा आधी तयारी करायला पाहिजे मला वाटतं बऱ्याच सोयीसुविधा ऑनलाईन पण निवडणूक आयोगाने करून दिलेल्या आहेत हळूहळू सुधारणा होईल याच्यात अनेक मतदारांची नावं वगळण्यात ना आलेली आहे त्यामुळे बरेच नागरिक जे आहेत त्यांना मी तेच बोललो ना की ह्या ज्या मतदार याद्या अपग्रेड करायचं काम असो डिलीट करायचं काम असतो तो वारंवार सतत बाराही महिने चालू असतो निवडणूक आयोग जागरूकता करत असते परंतु काही ठिकाणी ते कमी पडते आणि लोकांचाही तेवढा अवेअरनेस नसतो बऱ्याचदा की निवडणुका आल्या तर मग ते बाहेर पडून नावं चेक करतात मला वाटतं अशा वेळेस लोकं धडा घेतात आणि पुढच्या वेळेस नक्की त्यांचं नाव नोंदवून घेतात परंतु ही मोठी प सतत चालत असलेली प्रोसेस आहे याच्यात अशा गोष्टी होत राहणार या याद्या फिल्टर केलेल्या आहेत तुम्ही बघाल तर दिवा विभागात बरीच नावं दुभार होती म्हणजे मी एकदा ब आम्ही असंच एक ड्रायव्ह घेतलेला माझ्या इलेक्शनच्या आधी तेव्हा एक नाव मला एकशे अडुसष्ट वेळा दिसलं काय मिस्टेक होती मला माहीत नाही तर अशा याद्या अपग्रेड होत आहेत ही जी लक्षणं आहेत ही चांगली आहेत याच्यात वाईट निगेटिव्ह घेऊन काही अर्थ नाही आहे याद्या अपग्रेड होत आहेत फोटो येत आहेत है। त्यामुळे काही नावं वगळली जात आहेत त्यामुळे ब चांगलं आहे कुठे ॲडिशन पण होत आहेत त्याचा कोणी गैरअर्थ घेऊ okay. okay. नये माहितीला माहितीला त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना कशा प्रकारचं आव्हान आणि मतदारांना काय आवाहन का करा नाही मी सकाळी साडेसात वाजल्यापासून आमच्या सहकार्यांना फोनाफोनी चालू आहे बूथ बूथवर कसे बसले की नाही हे सगळं आढावा घेत होतो आणि सगळे जोरात उतरलेले आहेत मी बोललो ना निवडणुकीची भूक असते कार्यकर्त्याला चार साडेचार वर्ष कुठल्याच निवडणुका नसल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणात दिसते ती त्यामुळे एक उत्साहाने सगळे आमचे कार्यकर्ते उतरलेले आहेत ठिकाणी मदत कमी आहे तर हा धुंधळामुळे हा प्रॉब्लेम आहे असं म्हणते मला वाटतं ब लोकं उतरतील नऊ नंतर साधारण येतात लोक एकदम सकाळी पण कोणी येत नाही आठ साडेआठला काही लोक येतात मॉर्निंग वॉकला वगैरे पण तू त्यानंतर मला वाटतं बारा नंतर टक्केवारी आल्यावर त्याच्यावर भाष्य केलेलं योग्य राहील टक्का वाढेल यावेळेस